महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांचं नाव खूप गाजत आहे. त्यामागील कारण म्हणजे राज्यातील महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या महाराष्ट्रात प्रचंड लोकप्रिय झाली आहे. राज्यात कुठेही फेरफटका मारला तर सर्व महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. या योजनेअंतर्गत दरमहा १,५०० रुपये मिळत असल्याने महिलांनी त्याचा वापर सणासुदीच्या काळात केला. आपल्या परिवारामध्ये आनंदाची पेरणी केली. मुख्यमंत्री शिंदे खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झालेत. राज्यातल्या लाखो महिला त्यांना आशीर्वाद देत आहेत. ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नक्कीच फायदा होणार यात कसलीच शंका नाही. ही वस्तुस्थिती असताना दुसरीकडे विरोधकांनी देखील आधी या योजनेवरून खूप टीका केली. मुख्यमंत्र्यांची ही योजना फक्त नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाहीत असा त्यांनी सांगावा केला होता. पण आता विरोधक सुद्धा म्हणू लागले आहेत की ही योजना आम्ही पण चालू ठेवू. एका अर्थानं ही योजना म्हणजे मुख्यमंत्री शिंदे यांचा हुकुमी एक्का आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवेल. आता शिंदेंनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतलाय. यामध्ये लाभार्थ्यांच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतर योजनांचाही प्रसार करत आहेत. थोडक्यात महाराष्ट्राच्या आगामी निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचं पारडं जड असेल हे मात्र नक्की. सर्वसामान्य जनतेमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्याने सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली आहे. संपूर्ण जनता त्यांच्या पाठीशी ठाम आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे मुख्यमंत्री शिंदे यांची उंचावलेली प्रतिमा नक्कीच निवडणुकीत निर्णायक असेल. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.